येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पार्टी व RPI व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार छगनरावजी भुजबळ यांची निफाड तालुक्यातील देवगाव येथे गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित प्रचारसभेत बोलताना भुजबळ साहेब म्हणाले की, मला 20 वर्षापूर्वी येवला लासलगाव मतदारसंघाचा विकास करण्यासाठी येवलेकरांनी मला येथे आणले. येथे असलेल्या अनेक उणीवांचा अभ्यास करत विविध क्षेत्रातील प्रशासकीय कार्यालयातील पाठपुराव्यांमुळे विकासाचा झंझावात सुरू झाला, तो आजपर्यंत चालूच आहे. मी जेव्हा येवल्यात आलो तेव्हाही विकासाचीच भाषा बोलत होतो. आजही माझी भाषा विकास हीच आहे. विकासाची ब्लू प्रिंट ही माझ्यासाठी ज्ञानेश्वरी असून मला करावयाचे आहेत ती कामे मी रोज नजरेखालून घालतोच. मी येवला लासलगाव मतदारसंघात विकास करण्यासाठी पात्र ठरलो असेल तर मला मत मागण्याचा देखील हक्क आहे. माझ्यासाठी तुम्ही एक दिवस द्या, पुढील 5 वर्ष मी आपल्या सेवेत राहील, असे आवाहन महायुतीचे उमेदवार छगन भुजबळ यांनी देवगाव येथील सभेत केले. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयासमोरील मैदानात नागरिकांची तुडुंब गर्दी बघायला मिळाली. व्यासपीठावर माजी आमदार कल्याणराव पाटील, प्रचार प्रमुख अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर जगताप, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुवर्णताई जगताप, देवगावचे माजी सरपंच विनोद जोशी, माजी पंचायत समिती सदस्य व ज्येष्ठ नेते भाऊसाहेब बोचरे, राष्ट्रवादी काँग्रेस निफाड पूर्व अध्यक्ष भाऊसाहेब भवर, देवगाव गटप्रमुख शिवाजी सुपनर, अशोकराव नागरे, सुरेखा नागरे, अनिल सोनवणे, डॉक्टर श्रीकांत आवारे, डॉक्टर वैशाली पवार, धनंजय जोशी, योगेश साबळे, नितीन घोटेकर, प्रकाश घोटेकर, बाळासाहेब पुंड, राजेंद्र बोचरे, मनोहर बोचरे, रामदास गोरडे, राजू कांबळे, गोरक्षक राजेश नागरे, मनोज बोचरे तसेच देवगाव गटातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध मित्र पक्षातील नेते उपस्थित होते. हजारो कोटींचे रस्ते, उड्डाणपूल बांधले, एकाच छताखाली अनेक कार्यालय बांधली, त्यामुळे नागरिकांची होणारी पायपीट थांबली. विकासाचे हे मॉडेल देशभरात उभे राहायला हवे, अशा शब्दात शरद पवार यांनी कौतुक केले होते. उपजिल्हा रुग्णालय इमारतीची प्रशंसा परदेशी नागरिकांनी केली. रस्त्याचा विकास केला, सिंचनाची सुविधा उपलब्ध करून दिली, बंधारे बांधल्याने परिसर हिरवा दिसू लागला, शिवसृष्टी स्थापन केली, अशा विविध विकास कामे त्यांनी मतदारांपुढे मांडली आहेत. जातीपातीचे राजकारण न करता विकास करण्याचे आवाहन त्यांनी केले. सोबतच येत्या 5 वर्षातील बाकी असलेल्या कामांची ब्लूप्रिंट त्यांनी मांडली. भुजबळ यांनी केलेल्या 62 मिनिटांच्या भाषणात 37 मिनिटे येवला लासलगाव मतदारसंघात केलेल्या विकास कामांची माहिती देण्यावर घालवली. 7 मिनिटात महायुतीचा जाहीरनामा आणि येत्या 5 वर्षात करण्यात येणाऱ्या विकास कामांसाठी दिली. त्यांच्या भाषणाचा मोठा भाग विकास केंद्रित असल्याने ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याभोवतीच फिरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. भुजबळ यांनी आरोग्य, रस्ते, पाणीपुरवठा आदी क्षेत्रातील विविध विकास कामांचा तपशील मांडत मतदारांशी संवाद साधला.
मतदारसंघाचा विकास हीच माझी जात, धर्म, पंथ आहे. 20 वर्षापूर्वी मी येथे आलो तेव्हा देखील विकासाची भाषा बोलत होतो. आजही माझी भाषा विकास हीच आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. Maharashtra Satbara न्यूजसाठी मुकुंदा फाड, सारोळे थडी.
आणि सांगितलं बाबा ते देवगावमध्ये काय काय या भागात काय काम आहे. अनेक रस्ते, सभामंडप, बुद्धविहार, ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, अनेक कामं झाली. सुरू असलेली काही कामं आहेत. भरवस पाठा ते कोपरगाव तालुका कॉन्क्रीट रस्ता 76 कोटी 80 लाख रुपये. पिंपळस ते येवला चौपदरी रस्ता 560 कोटी रुपये. लासलगाव विंचूर चौपदरी रस्ता, विंचूर ते खेडले विंगळे रस्ता कॉन्क्रीट करण्याचे 34 कोटी. लासलगाव बाह्य वळण रस्ता 109 कोटी. लासलगाव ग्रामीण रुग्णालयाचे 50 खाटाचं उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्यासाठी आणखी 20 खाटाच्या इमारतीचं बांधकाम 14 कोटी. मरळ येथे.